हिवाळा म्हणला की मस्त अशा ताजी ताजी रसरशीत लालबुंद गाजरं आपल्याला सगळीकडे विकायला मिळतात आणि ही अशी रसरशीत गाजरं पाहिली की आपण घरी आणून त्याचा गाजराचा हलवा हा हमखास बनवतोच. पण आज आपण गाजराचा हलवा न बनवता भरपूर दिवस टिकणाऱ्या पौष्टिक अशा गाजराच्या वड्या तयार करणार आहोत. मुळात म्हणजे या गाजराच्या वड्या तयार करताना मी मावा, खवा, मिल्क पावडर आणि मुख्यतः साखर सुद्धा वापरलेली नाहीये. अशा या पौष्टिक गाजराच्या वड्यांची साधी, सोपी आणि अचूक पद्धत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण जाड तळाची खोलगट कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडंसं असं गरम झालं की मग यामध्ये बारीक किसलेला गाजर किंवा मी हा असा बारीक मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, असा जरी फिरवून घेतला तरीही चालेल, काहीही किसण्याची गरज नाही. एखादी वाटी सेट करायची आणि त्याच वाटीने सगळी मापं आपल्याला घ्यायची आहेत. आतापर्यंत मी या तीन वाट्या इतकं गाजर किसलेला घातलेला आहे किंवा अर्धा किलो या प्रमाणात गाजर घेतला तरीही चालेल. हा वजनाने अर्धा किलो इतका गाजर आहे. आता तुपावर हा गाजर मस्त असा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. गाजरामध्ये बरंच पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपल्याला हा गाजर शिजण्यासाठी विशेष असं काही दूध वगैरे वापरण्याची गरज नाहीये. नव्वद टक्के लोक एकच महत्वाची चूक करतात, ती म्हणजे गाजर शिजवताना भरपूर असा दुधाचा वापर करतात. साधारणपणे अर्धा लिटर वगैरे दूध घालतात आणि मग ते तेवढं दूध आटेपर्यंत गाजरं ही खूप जास्त ओव्हरकुक होतात. गाजरं ही ओव्हरकुक व्हायला नको आणि टेक्स्चरही खूप छान असं यावं म्हणून मी इथे एक वाटी इतकी ही दुधावरची साय घातलेली आहे. पण जर तुम्हाला दुधावरची साय घालायची नसेल किंवा घरामध्ये उपलब्ध नसेल तर अमूल फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा त्याच वाटीने एक वाटी मावा वापरला तरीही चालेल, म्हणजे गाजरं ओव्हरकुक होणार नाहीत. हे जी आपण साय वापरली त्याच्यामुळे गाजरं ओव्हरकुक होत नाही आणि साईचं मस्त असं खव्यामध्ये रूपांतर होतं. आता गॅस मी अगदी लहान केलेला आहे आणि फक्त आपल्याला हे पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. फार वेळ सुद्धा शिजवायचं नाही. गाजरं शिजतायत तोवर इथे एखादं असं ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटाला थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं, म्हणजे गाजराची वडी आपण या ताटामध्ये सेट करणार आहोत म्हणून तळाशी वडी चिकटायला नको म्हणून हे असं तूप वगैरे लावून घेऊ शकता किंवा खाली बटर पेपर ठेवलं ना तरीही चालेल. आता साधारण पाच मिनिटांमध्ये गाजरं अगदी व्यवस्थित शिजतात. यापेक्षा जास्त आपल्याला अजिबात शिजवायचं नाहीये, कारण आपण यामध्ये गूळ घालणार आहोत तेव्हा सुद्धा गाजर आणखीन शिजेल. बघा, गाजर आपण स्वतःच्या पाण्यावर वाफेवर व्यवस्थित शिजलं आहे. खूप वेळ जास्त शिजवलं ना गाजरामधले जे नैसर्गिक गुणधर्म असतात ते नष्ट होतात.
त्यानंतर यामध्ये साधारण एक वाटी इतका मी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. साखर घालण्याऐवजी गुळाचा वापर हा आरोग्याच्या दृष्टीने उत्तमच असतो, कारण साखरेमध्ये बरीचशी केमिकल प्रक्रिया केलेली असते आणि मुळात म्हणजे गुळामध्ये बनवलेला पदार्थ चवीला खूप छानही लागतो. आता हा गूळ पूर्णतः विरघळेपर्यंत हे असंच परतत राहायचं आहे. जसजसा गूळ विरघळत जातो ना तस तसं हे मिश्रण काहीसं असं सैलसर वाटायला लागतं. आता हा गॅस लहानच आहे, लहान ते मध्यम ठेवला तरीही चालेल. आणि हे असं आपल्याला चांगलं मिश्रण कोरडं होईपर्यंत परतत राहायचं आहे. फार वेळ लागत नाही. आता यामधलं थोडंसं मिश्रण असं आपण काढून पाहणार आहोत. बऱ्यापैकी हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. हे थोडंसं असं प्लेटमध्ये काढून थोडं थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे हे मिश्रण वडी थापण्यासाठी योग्य आहे की नाही हे आपल्याला कळेल. गॅस लहानच ठेवून आपण हे असंच परतत राहायचं आहे. आपण जेव्हा भरपूर प्रमाणात दूध घालतो त्यावेळेस गाजर ओव्हरकुक होतं आणि मग ते फक्त ना जिभेचे चोचले पुरवणारं एक आपलं डेझर्ट तयार झालं, पण आरोग्याच्या दृष्टीने उत्तम होत नाही. म्हणून मी नेहमी गाजराचा हलवा किंवा काहीही बनवताना भरपूर दुधाचा वापर करत नाही. आता बघा, हे गोळा मी असं तयार करतेय, पण या गाजराचा गोळा असा तयार होत नाहीये, तर बोटाला माझ्या सगळं मिश्रण चिकटतंय, म्हणजे आपलं हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं नाहीये. पुन्हा आपल्याला मिनिट दोन मिनिट हे असंच परतत राहणं गरजेचं आहे. हे मिश्रण हाताला चिकटायला नको आणि मस्त असं कोरडं झालं पाहिजे, म्हणजे वडी थापण्याजोगं आपलं मिश्रण तयार झालं. आता आधीपेक्षा बऱ्यापैकी हे मिश्रण असं कोरडं झालेलं आहे. पुन्हा आपण प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण असं काढून थोडं पसरवून घ्यायचं की जेणेकरून ते पटकन थंड होतं आणि हे मिश्रणाचा जर गोळा तयार झाला तर ते मिश्रण आपलं वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे असं समजावं. आणखीन एक खूण आहे, ती म्हणजे आपण जसं पुरणपोळीचं पुरण कसं पाहतो ना की पुरण तयार झाले की नाही, तर पळी उभी करून पाहतो, त्या त्या पद्धतीने जरी पाहिलं ना तरीही चालेल. हे बघा, अशी ही पळी आहे ना उभी करून ठेवायची आणि बघा ही अशी व्यवस्थित यामध्ये उभी राहिलेली आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पण मिश्रण बघा मी असं पसरवून घेतलं होतं आणि मग पळी उभी केली होती. एकत्रित मिश्रण गोळा केलं आणि मग जर तुम्ही उभी केली तर ती उभी राहतेच. आता दुसरी खूण म्हणजे बघा, हे मिश्रण असं मी गोल गोल करते तर याचा सहज असा गोळा तयार होतोय आणि मुळात म्हणजे माझ्या बोटाला कुठेही असं मिश्रण जास्तीचं चिकटलेलं नाहीये. याचाच अर्थ काय तर आपलं हे मिश्रण वडी थापण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे चांगलं असं परतून झालं की नंतर सगळ्यात शेवटी मी गॅस बंद केलेला आहे आणि मग यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घातली. जर तुम्हाला यामध्ये काही ड्रायफ्रुट्स वगैरे घालायचे असेल तर ते घातले तरीही चालेल. आता हे मिश्रण आपण ज्या ताटाला तूप लावलेलं आहे ना त्यामध्ये सगळं हे असं काढून घेणार आहोत.
गाजराचा हलवा करण्यापेक्षा कधीतरी ही अशी वडी सुद्धा जर तयार केली ना तर वेगळा काहीतरी एक पदार्थ होतो. मुळात म्हणजे जर कोणी येणार असा असतील तर अशा वेळी सुद्धा हे आपल्याला ताटामध्ये एक साईड डिश म्हणून वाढता येते. गाजराचा हलवा तर छानच होतो, पण कधीतरी वेगळी अशी ही गुळातली पौष्टिक वडी करून बघायला काही हरकत नाही. बघा काय मस्त एकसारखी अशी ही वडी थापलेली आहे. आता जर तुम्हाला काही आवडत असतील तर तुम्ही यावर ड्रायफ्रूटचे काप असे सजावट म्हणून घालू शकता. मी इथे हे पिस्त्याचे बारीक असे काप घालून घेतलेले आहेत आणि ते निखळून पडायला नको म्हणून पुन्हा एकदा हे असं आपल्याला चांगलं दाबून घ्यायचं आहे की जेणेकरून ते अगदी छान मस्त यामध्ये रुतून राहतात. आता या वड्या गरम असतानाच कापण्याची खरं काही गरज नाहीये, थंड झाल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित कापता येतात. पण मी हे गरम असतानाच थोडंसं असं कट करून घेणार आहे. मला वाटतं गरम असताना कट केल्यामुळे एकदम व्यवस्थित आपल्याला फाईन कट करता येत नाही, पण थोडंसं थंड झालं आणि मग कट केलं ना तर व्यवस्थित या वड्या कट करता येतात. आता हे आपण पूर्णतः थंड होण्यासाठी असंच पाच ते सहा तास बाजूला ठेवून देणार आहोत. मी बघा हे सहा ते सात तास असंच बाजूला ठेवलं होतं किंवा साधारण दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवलं ना तरीही चालेल. बघा अगदी मस्त सहज या वड्या निघून आलेल्या आहेत. मिश्रण ताटाला कुठेही चिकटलेलं नाहीये आणि या वड्या ना दिसायलाच इतक्या छान सुबक दिसतात. ताटामध्ये वाढायला किंवा कोणी आलं तर असं सर्व करायला सुद्धा खूप छान दिसतात. नेहमी नेहमी आपलं तेच तेच गाजराचा हलवा करण्यापेक्षा या अशा छान सुबक देखण्या आणि पौष्टिक वड्या करायला काहीच हरकत नाही. आता गाजराचा सीझन आहे, तुम्ही अशा या मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या गाजराच्या वड्या नक्की तयार करून पहा. बघा अगदी छान होतात, झटकेपट तयार होतात. आणि जर तुम्हाला कधी कुठे जाणार असाल कोणाच्या घरी किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही या गाजराच्या वड्या देऊ शकता किंवा ज्या कोणी ऑर्डर्स घेतात त्या सुद्धा गाजराच्या वड्यांची ऑर्डर घेऊ शकतात. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि बघा अगदी सुंदर या अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मौसूद अगदी बर्फी असते ना तशा या आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.